नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता नवरात्र चालू झालेले आहेत, त्यामुळे आपण रोज वेगवेगळ्या प्रकारचे उपवासाचे पदार्थ बनवत असतो. मी येथे काकडीपासून छान असं थालीपीठ बनवलेलं आहे. खायला खूप छान आणि चविष्ट लागतं. चला आपण रेसिपी बघूया थालीपीठाची. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपीला लाईक करत चला. येथे मी एक वाटी भरून भगर घेतलेली आहे. भगरला वरई देखील म्हटलं जातं आणि भगर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर मी येथे 4 ते 5 चमचे साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आणि भगर 5 ते 6 तासांसाठी आपण भिजवत ठेवूया. भिजवून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी भगर टाकायची आणि थोडेसे साबुदाणे टाकायचे. याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची, एकदम बारीक दळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं. येथे मी सर्व भगर आणि साबुदाणा बारीक करून घेतला आणि त्यानंतर यामध्ये 3 चमचे राजगिरा पीठ टाकलेलं आहे. तुम्ही किती प्रमाणानुसार भगर घेता यानुसार तुम्ही साबुदाणा टाकू शकता, राजगिरा पीठ टाकू शकता. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि हे 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्यानंतर येथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक मोठी काकडी घेतलेली आहे. हिरव्या मिरच्या आता आपण बारीक करून घेऊया. हिरव्या मिरच्यांची पेस्ट करून घ्यायची आणि काकडीसुद्धा जाड किसणीने किसून घ्यायची. येथे मी दाखवलेली आहे त्या पद्धतीने किसणीने किसून घ्यायची. हे थालीपीठ खायला खूप चविष्ट लागतात. बघा, येथे काकडी किसून झाली आहे आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तयार करून घेतली. आता या भगरच्या मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकून घेतली. त्यानंतर जी काकडी किसून घेतली होती ती टाकून घेऊया. काकडीला इथे भरपूर पाणी असतं, काकडीचं पाणी पिळून टाकू शकता किंवा तसंही टाकलं तरीही चालेल. हे मिश्रण आपल्याला तव्यावर चमच्यानेच पसरवता आलं पाहिजे. इथपर्यंत आपलं ते बॅटर घट्ट पातळ तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं. यामध्ये तुम्ही जिरे कोथिंबीरही टाकू शकता. येथे मी तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर संपूर्ण तव्याला तेल लावून घ्यायचं आणि हे मिश्रण यावरती टाकायचं. हे थालीपीठ तुम्ही नुसतेही खाऊ शकता किंवा दह्याबरोबर सुद्धा खूप छान लागतात. आणि यावरून थोडीशी मिरची पावडर टाकायची, त्यामुळे खूप छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. आणि 1 मिनिटासाठी झाकून ठेवायचं. 1 मिनिटानंतर वरची बाजू छान कोरडी झालेली असते, पुन्हा पलटी करून घ्यायचं आणि दुसरी बाजू सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं मस्त असे शिजवून घ्यायचे. आपले काकडीचे खमंग असे थालीपीठ तयार होतात. तुम्ही बघू शकता किती छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. येथे मी तुम्हाला छोटे छोटे थालीपीठ सुद्धा करून दाखवते. मुलांना खाण्यासाठी द्यायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही छोटे छोटे थालीपीठ करू शकता किंवा डब्यामध्ये न्यायचे असतील तर या पद्धतीने करू शकता. यावर सुद्धा थोडीशी मिरची पावडर टाकून घेतली आणि दोन्ही बाजू व्यवस्थित शेकून घ्यायच्या. आपले खमंग असे उपवासाचे काकडीचे थालिपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्कीच हे थालीपीठ बनवून बघा आणि तुमचे थालीपीठ कसे झाले हे कमेंट्समध्ये मला सांगा. उपवासाचे मऊ लुसलुशीत खमंग असे थालीपीठ तयार झालेले आहेत. याच पद्धतीने काकडीचे थालीपीठ बनवा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.